नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या भागामध्ये रवी, चंद्र आणि मंगळ या ग्रहांची माहिती घेणार आहोत. आता आपण आपलं बाकीचं आधीचं सगळं झालेलं आहे, भाव झाले, नक्षत्र झाले, सगळ्या ग्रहांची माहिती थोडक्यात झाली, राशी झाल्या. आता आपण ग्रह घेणार आहोत, बारा ग्रह घेणार आहोत. त्यातले आज आपण रवी, चंद्र, मंगळ हे तीन ग्रहांची या भागामध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर आता रवी म्हणजे काय? रवी म्हणजे सूर्य, हो की नाही? तर रवी हा ग्रह जो आहे तो आपल्या ग्रहमालिकेतील सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे. त्याशिवाय पृथ्वी जगू शकत नाही. रवीवर तर ग्रह पृथ्वी अवलंबून आहे आणि जे भ्रमण करत असतात पृथ्वीच्या भोवती सगळे ग्रह, ते त्यात रवी सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे. जसं शरीरात कसं आत्मा नाही तर ते शरीर असू शकत नाही, त्यानुसारच रवी हा आत्मा आहे, ग्रहमालिकेचा आत्मा आहे. त्याच्या प्रकाशावर, त्याच्या सूर्याच्या उष्णतेवर तर सगळं आपलं पृथ्वी अवलंबून आहे. मग आता ह्या रवीची आपण माहिती बघणार आहोत, बरं का. तर आता रवी काय आहे? रवी हा ग्रह आहे, त्याला एकच रास आहे. कोणती रास? सिंह रास. आणि त्याची तीन नक्षत्र आहेत. नक्षत्र आहे कृतिका, उत्तरा म्हणजे उत्तरा किंवा उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा, ही तीन नक्षत्र रवीची आहेत. तीन नक्षत्र म्हणजे काय? ह्या तीन नक्षत्रापैकी कुठल्याही याच्यात चंद्र जेव्हा असतो जन्मतः, हां, तेव्हा त्याला ती साडेसाती चालू होते. या तीन नक्षत्रात जर चंद्र असेल पहिल्यांदा तर ती महादशा पहिली त्याची चालू होते, हे लक्षात ठेवा. आणि रवीची महादशा किती वर्ष असते? सहा वर्ष असते. आणि रवी हा कधीही, रवी आणि चंद्र हे कधीही वक्री होत नाहीत, ते कायम मार्गी असतात. इतर ग्रह कसं स्तंभी असतात, मार्गी असतात, वक्री होतात, तसं रविचंद्र हे कधीच वक्री होत नाहीत, नेहमी ते मार्गीच असतात. आता रवी म्हणजे काय? रवीची थोडक्यात माहिती बघू आपण. रवी म्हणजे काय? तर रवी हा आत्मा आहे ग्रहमालिकेचा. त्यामुळे आत्मा कुठे असतो? आपल्या हृदयात असतो. त्यामुळे रवीचा हृदयावर, आत्म्यावर अंमल आहे.
म्हणजे आत्मा किंवा हृदयासंदर्भात माहिती बघायची असेल तर आपल्याला रवी बघावा लागतो, ओके नाही? आणि रवी म्हणजे काय? रवी हा अत्यंत राजा, रवी हा ग्रहांचा राजा आहे. तसंच त्याच्यात सगळे राजाचे गुण आहेत. आता तुम्ही राज इमॅजिन करू शकता, राजा राजा म्हटलं की तुमच्यापुढे कसं काय येतं? त्याच्या अंमलाखाली सगळी लोकं असतात, तो सांगेल ते आज्ञा पाळणारे असतात. तसंच हा राजा आहे, राजाचे सगळे गुण ह्याच्यात आहेत आणि हा उष्णग्रह आहे, त्यामुळे उष्णतेचे सगळे विकार, उष्णतेपासूनचे आजार, उष्णता, पण त्याची जी उष्णता आहे ती पोषक आहे बरं का, ती उष्णता पोषक आहे हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यावर काय आहे, राजा पती पिता, पती पिता हे बघताना नेहमी रवी बघायचा कधी पण. तसं राजकारण, राजकारणामध्ये सगळे नेते, राजकारण हे सगळं रवीवरनं बघतात. राजकीय संस्था हे सगळं रवीच्या अंडर येतं. आलं लक्षात? हे प्रायमरी आपल्याला हे रवी म्हटलं की हे तुमच्या डोळ्यापुढे आलं पाहिजे. तसं तर रविवर आपण कितीही बोलू शकतो, पण ह्याच्याशी संलग्न तुमचे सगळे बाकी विषय असतील. हे चार पाच गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या रवीच्या, आणि बाकी त्याच्यानुसारच मग तुमचं सगळं असतं. आता आपण काय करूयात, रवीची आणखीन बऱ्यापैकी माहिती बघूयात. मी जरा तुम्हाला चार्ट दाखवते, ते बघूयात हा आपण. आता आपण रवीची इतर माहिती बघूयात हा. आता काय आहे रवी, रवीचे शरीरातले अवयव, आपल्या कुठले भाग आहेत शरीरातले की त्याच्यावर रवीचा अंमल आहे ते आपण बघतो. आत्मा, चेतना शक्ती, हृदय, पाठीचा कणा, पांढऱ्या पेशींची निर्मिती, हां, शरीरातील उष्णता निर्मिती, दृष्टी, डोळे, मेंदूतील सर्व नियंत्रण केंद्रे व शरीरातील विद्युत शक्ती हे सर्व रवीच्या आधिपत्याखाली येते. आलं लक्षात? आता त्याचे आजार काय की रवीमुळे कुठले आजार होऊ शकतात आपल्याला? तर पहिलं हृदयविकार, कारण हृदयावर त्याचा अंमल आहे, त्यामुळे हृदयापासून जे जे विकार असतील ते होतील. आत्मशक्तीचा अभाव, आत्मशक्ती जास्त असणे हे रवीचं हे आहे. मग त्याच्यात आजारात म्हणजे काय होणार, आत्मशक्तीचा अभाव, साथीचे आजार, उष्माघात, कारण उष्ण आहे ना आपला रवी, म्हणून सर्व प्रकारचे ताप, मेंदूतील केंद्रे बिघडणे, पाठीच्या कण्याचे आजार, जठराग्नी मंदावणे, पांढऱ्या पेशींचा नाश होणे आणि दृष्टीदोष.
हे सगळं रवीच्या आजार हे सगळे रवीच्या अंडर येतात. आता त्याचे व्यवसाय कुठले? रवी जर एखादा असेल तर तो कुठले व्यवसाय देऊ शकतो? सरकारी नोकरी, पहिलं तर सरकारवर त्याचं हे आहे, नियंत्रण आहे, त्यामुळे सरकारी नोकरी, नियंत्रण केंद्रे, शासन संस्था, गहू, तांदूळ, कडधान्य यांचे व्यवसाय, जे जे आपल्याला रोजच्या याच्यात लागतात ते सगळ्या प्रकारचे अन्नधान्य त्याच्या आधिपत्याखाली येतात. नंतर लस उत्पादक, doctor, hotel, generator, bulb, tube light ह्या संबंधीचे व्यवसाय, हे सगळे व्यवसाय हे रवीच्या अंडर आहेत. आता प्राणी, त्याच्या कुठले प्राणी? तर सिंह, रवीचा मुख्य प्राणी सिंह, अश्व व वन्य प्राणी, वनात राहणारे प्राणी. आता वनस्पती कोणती? तर वटवृक्ष आणि औषधी वनस्पती. हे सगळे रवीच्या आपण माहिती पाहिली. रवीच्या कुठल्या शरीरातल्या कुठल्या भागावर त्याचा अंमल आहे, त्याच्यापासून कुठले आजार होऊ शकतात, कोणते व्यवसाय आहे आणि प्राणी आणि वनस्पती. आता आपण आणखीन थोडीशी त्याच्याबद्दलची माहिती बघूयात. हां, आपण आता रवीचा हा चार्ट बघणार आहोत. हां, रवी, रवीची रास कोणती? सिंह. त्याची तीन नक्षत्र कुठली? कृत्तिका, उत्तरा किंवा उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा. हां, ह्या तीन नक्षत्र रवीची आहेत. म्हणजे काय बरं? जन्मजात, जन्माच्या वेळेला जर चंद्र ह्या तीन नक्षत्र एकाही नक्षत्रात असेल तर त्याला ती महादशा सुरू आहे असं आपण सुरुवातीची ती रवीची महादशा सुरू आहे असं आपण म्हणतो. हां, आता महादशा, रवीची महादशा किती आहे? सहा वर्ष. रवीला म्हणजे कसं आहे, आपण विंशोत्तरी महादशा बघतोय. विंशोत्तरी महादशेमध्ये काय असतं? एकशे वीस वर्ष मानवाचं आयुष्य धरलेलं असतं आणि त्यानुसार रवी ते केतूपर्यंत सगळ्यांना त्यात स्थान आहे. प्रत्येकाला वेगवेगळी वर्ष वाटून दिली. त्यात रवीला किती दिली? सहा वर्ष दिली. नंतर त्याची गती काय? रवीची गती आपल्याला गणिताला लागणार आहे, कुंडली मांडताना लागणार आहे, प्रत्येक ग्रहाची गती लागणार आहे. तर ती आहे सत्तावन्न कला ते एक अंश तीन कला ह्या दरम्यानच त्याची गती असते. आणि ही कशी गती आहे? रोजची गती बघा, दररोजची गती आहे. हां, याच्यावरनं तर आपण गणित करणार आहोत. दिशा, त्याची दिशा पूर्व दिशा. तत्व कुठलं? अग्नितत्व. आणि एक रास भोगायला त्याला किती काळ लागतो? एक महिना एका राशीतनं. म्हणजे जर मीन राशीत असेल तर एक महिना मीन राशी, त्याच्यानंतर मीन नंतर कुठली येते? मेष. मेषेत एक महिना, मग वृषभेत एक महिना, असा हा काळ असतो. नंतर रत्न कुठलं आहे त्याचा? माणिक. आणि दृष्टी सातवी. सातवी दृष्टीचा अर्थ काय? समजा रवी हा चौथ्या भावात आहे, चौथ्या स्थानात आहे. ज्या स्थानात असेल तिथून मोजायचं ते सातवं स्थान पर्यंत मोजायचं. म्हणजे चौथ्यापासून सातवं स्थान कुठलं आलं? दशम स्थान आलं. म्हणजे त्याची दृष्टी, रवीची दृष्टी सातव्या स्थानात, सातवी दृष्टी दशम स्थानावर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तर मला असं वाटतं आता रवीची आपण माहिती घेतलेली आहे बऱ्यापैकी. आता आपण चंद्राची माहिती बघूया. हां, आता आपण रवीची माहिती बघून झालेली आहे. आता चंद्राची माहिती आपल्याला बघायची आहे. तर आता हा चंद्र हा ग्रह आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आहे. जसा रवी आहे तसा चंद्र ग्रह सुद्धा ओळखीचा आहे. पण रवी आपण कधी बघतो? सूर्योदयापासून सूर्यास्ताप्रमा पर्यंत बघतो. पण चंद्र हा सूर्यास्तानंतर बघतो. रात्रीच्या वेळेला आपल्याला चंद्र दिसतो. आपण लहानपणापासून चंद्र बघत आलेलो आहोत, हो की नाही? पण मग आता ह्या चंद्राची आपण माहिती घेणार आहोत. तर चंद्राला काय आहे? एक रास आहे, कर्क रास चंद्राची आहे. तसंच चंद्राची नक्षत्र तीन आहे, रोहिणी, हस्त आणि श्रवण ही तीन नक्षत्र आणि कर्क रास याच्यावर चंद्राचा अंमल आहे. आता चंद्राबद्दलची माहिती सांगायची झाली तर चंद्र हा मनाचा कारक आहे. आलं का लक्षात? चंद्र हा मनाचा कारक आहे. मन, माता हे प्रमुखतः याच्यावरनं बघतात. आई संदर्भात कुठलाही प्रश्न असेल किंवा आई बघायची असेल तर चंद्रच त्याला बघावा लागतो. आणि मनाची स्थिती बघायची असेल तरी त्याला चंद्र बघावा लागतो. हं? तसंच त्याचं द्रवपदार्थावर अंमल आहे, पाण्यावर अंमल आहे. आता आपल्याला एक उदाहरण माहीतच आहे की समुद्रात भरती ओहोटी होते, हो की नाही? होते की नाही? ते कशामुळे होते? चंद्रामुळे होते. भरती येते, ओहोटी होते सागराला, हो की नाही? हा चंद्राचा इफेक्ट आहे पाण्यावर होणारा. तेव्हा पाण्यावर, द्रव पदार्थावर त्याचा इफेक्ट होतो. नंतर मनावर होतो. हा स्त्री ग्रह आहे आणि रवी आणि चंद्र हे कधीही वक्री होत नाहीत. इतर ग्रह कसं मार्गी, वक्री, स्तंभी असे होऊ शकतात. तसं रवी आणि चंद्र हे ग्रह कधीही वक्री होत नाहीत. हां, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तसंच चंद्र हा निसर्ग कुंडलीप्रमाणे कुठे येतो? चतुर्थ भावात येतो. म्हणजे चतुर्थ भावात जर चौथी रास म्हणजे कर्क रास, त्याची रास येते, पण तिथे कुठलाच ग्रह नाही, हो की नाही?
निसर्ग कुंडलीप्रमाणे चौथी रास कुठे पडते? चतुर्थ भावात पडते. तिथे कुठलाच ग्रह नाही, तर मग चंद्राचा इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो, हो की नाही? मग चतुर्थ भावांना काय बघतात? शिक्षण बघतात, माता बघतात, जमीन जुमला बघतात, त्याच्यावर मग चंद्राचा इफेक्ट होऊ शकतो, हो की नाही? मग चंद्र हा स्त्रीग्रह आहे. स्त्री संदर्भात काही प्रश्न असला तरी शुक्र आणि चंद्र हे स्त्रीग्रह आहे, आपल्याला त्याला बघावं लागतं. आता आपण आणखीन चंद्राबद्दलची जी काय माहिती आहे ती बघणार आहोत. हा मी तक्ता लावते आणि आपण बघूया. आता चंद्राची माहिती घेऊ. जशी आपण रवीची घेतली तशी चंद्राची माहिती. चंद्र, चंद्राचा कुठल्या कुठल्या शरीरातील अवयवांवर इफेक्ट होतो किंवा अवयवांवर अंमल आहे असं म्हणूयात. तर चंद्र हा वक्षस्थळ, छाती, मूत्राशय, गर्भाशय, डावा डोळा स्त्रियांचा, उजवा डोळा पुरुषाचा. नंतर पचनशक्ती, शरीरातील द्रव व रस, पातळ पदार्थावर अंमल म्हणून शरीरातील द्रव आणि रस याच्यावर पण त्याचा अंमल. आता चंद्रापासूनचे कुठले आजार होऊ शकतात? चंद्रामुळे कुठले आजार होऊ शकतात? पक्षपात, डोक्याचे डोळ्याचे विकार, फिट येणे, बेरीबेरी, सर्दी, कफ, पोटदुखी, जंत, कृमी विकार, आतड्यांचा विकार, घशाचे आजार, ट्यूमर, अतिसार, मंदबुद्धी होणे व मानसिक आजार आणि दमा. मानसिक आजार हे तर आपल्याला माहिती आहे, मनावर अंमल आहे ना, त्यामुळे मानसिक आजार. आता त्याचे व्यवसाय म्हणजे चंद्राची माणसं कुठल्या व्यवसायात सापडतात, तर हे चार पाच आपण महत्त्वाचे बघणार, त्याच्याशी संलग्न इतर व्यवसाय असू शकतात. नौदल, नाविक, नौकायन, मीठ, मासे, मोती, सुगंधी द्रव्ये, दूध, बॉयलर, फळे, फुले, नंतर स्वयंपाकी, नर्स आणि शेती. आता हे सगळे नौदल म्हणजे पाण्यापासूनच आहे. मासे पाण्यात सापडतात, मीठ पाण्यापासून निर्माण होतं समुद्रापासून, मोती समुद्रात सापडतात. हे पाण्यावर अंमल असल्याकारणाने त्या संदर्भाचे सगळे व्यवसाय व्यवसायात चंद्राची लोकं सापडतात. आता प्राणी, प्राणी कुठले? उंदीर, कुत्रे, मांजर, नंतर कासव, बदक, खेकडे व पाण्यातील प्राणी म्हणजे मगर, सुसर हे सगळे. कारण पाण्यावर त्याचा अंमल आहे, द्रव पदार्थावर अंमल आहे म्हणून. हां, आता वनस्पती, कोबी, फ्लावर, ऊस व रसाची फळे, हे सगळं चंद्राच्या बाबतीतले आपण बघितलं. त्याचे अवयव पाहिले, आजार पाहिले, त्याच्या संदर्भातले व्यवसाय तो कशात आपल्याला हे करतो आणि वनस्पतीसुद्धा पाहिल्या. आता आपण आणखीन एक चार्ट बघूया की ज्याद्वारे आणखीन थोडीफार माहिती आपल्याला कळू शकते. हा एक चार्ट बघतोय हा, आणखीन माहिती मिळू. चंद्राची रास कोणती? कर्क. चंद्राची नक्षत्र कोणती? रोहिणी, हस्त आणि श्रवण. हां, या नक्षत्रांचं काय महत्त्व असतं? जन्मजात जन्मल्या जन्मल्या जेव्हा चंद्र ज्या नक्षत्रात असेल आणि त्याचा स्वामी जो असेल नक्षत्र स्वामी, त्याची महादशा सुरुवातीला असते. समजा एखादाचा चंद्र हस्त नक्षत्रात आहे जन्मल्या जन्मल्या मात्र, तर चंद्राची महादशा त्याला आहे असं आपण म्हणतो. बरं, चंद्राच्या चंद्राला किती महादशा, किती वर्ष दिली महादशेमध्ये? बरं, दहा वर्ष दिली. आपण महादशेची वर्ष कशी काढतो? आपण विंशोत्तरी महादशा बघतो. विंशोत्तरी महादशा म्हणजे काय? एकशे वीस वर्ष आयुष्य आपण माणसाचं धरलेलं आहे आणि त्यात नवग्रहांना रवीपासून केतूपर्यंतच्या सगळ्या ग्रहांना महादशाची वर्ष दिले. त्यात चंद्राला किती दिले? दहा वर्ष दिले. हां, चंद्राची गती काय? चंद्र हा सगळ्यात फास्ट ग्रह आहे, अतिशय सगळ्यात फास्ट ग्रह चंद्र. चंद्र, रवी, बुध, शुक्र हे फास्ट ग्रह आहेत आणि गुरु, शनी, नेपच्यून, हर्षल, प्लुटो हे स्लो ग्रह. एकदम त्यांची गती तुम्हाला गतीच्या याच्यानं तुमच्या लक्षातच येईल बरं का. तर आता ह्याची किती गती किती आहे? अकरा अंश ते सोळा अंश तीस कला ह्यामध्येच त्याची गती असते. हे नाही लक्षात ठेवा. हां, नंतर दिशा वायव्य, नंतर तत्व कुठलं? जलतत्व. आणि एक रास भोगायला किती दिवस लागतात, किती काळ लागतो? तर सव्वा दोन दिवस लागतात, फक्त सव्वा दोन दिवस. हा, म्हणजे आता मेष राशीमध्ये जर सव्वा दोन दिवस असेल तर मेष राशीत सव्वा दोन दिवस झाल्यावर कुठं जाईल तो? वृषभेत जाईल. वृषभेत सव्वा दोन दिवस, मग मिथुनेत जाईल. अशी तो बाराही राशी फिरतो. हां, त्याच्यानंतर काय त्याचं रत्न कुठलं आहे? रवीचं कसं माणिक, तसं ह्याचं मोती. ते सुद्धा समुद्रात सापडतात की नाही मोती, त्याचा सुद्धा रत्नसुद्धा मोती आहे. आणि दृष्टी सातवी.
रवीला आणि चंद्राला दृष्टी सातवी असते. म्हणजे समजा पहिल्या स्थानात प्रथम भावात किंवा प्रथम स्थानात चंद्र आहे तर त्याची सातवी दृष्टी किती? पहिल्या स्थानापासून सात स्थान मोजायची, म्हणजे सप्तम स्थानावर त्याची दृष्टी आहे असं म्हणावं लागेल. हां, आता रवी आणि चंद्र हे दोन ग्रह कायम कसे असतात? मार्गीच असतात. ते कधीही वक्री होऊ शकत नाही इतर ग्रहांसारखे. हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता आपण आणि चंद्र आणि शुक्र हे स्त्री ग्रह आहेत हे पण लक्षात ठेवायचं. आता आपण चंद्राची माहिती पाहिली, हो की नाही? आता आपण मंगळाची माहिती बघूयात. आता आपण रवी चंद्र दोन्ही ग्रहांची माहिती पाहिली. आता मंगळ ग्रहाची आपण आज माहिती बघूया. हां, आता मंगळ हा काय आहे? जसा रवी राजा आहे तसा मंगळ हा सेनापती आहे. हां, या आता ह्या सेनापतीची माहिती आपण आज बघणार आहोत. तर मंगळाच्या दोन राशी कुठल्या? मेष आणि वृश्चिक, ओके नाही? आणि आता रवी आणि चंद्राला मात्र एक एकच राशी तर का? रवी चंद्र सोडून बाकीच्या ग्रहांना दोन दोन राशी आहेत. तर आता मंगळाला दोन राशी आहेत, मेष आणि वृश्चिक. आता त्याची नक्षत्र कुठली? मृग, मृग नंतर चित्रा आणि धनिष्ठा ही तीन नक्षत्र आणि ह्या दोन राशी ह्या मंगळाच्या अधिपत्याखाली येतात. हां, आता आपण मंगळाची इतर माहिती बघूया. मंगळ हा सेनापती ह्या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की त्याचं कार्य काय आहे. मंगळ हा लढवय्या आहे, लढाऊ वृत्तीचा आहे. सेनापतीचे सगळे गुण त्याच्यात आहेत. जसे रवीमध्ये राजाचे गुण आहेत तसे मंगळामध्ये सेनापतीचे गुण आहेत, लढवय्या आहे. म्हणजे काय आहे? हिंसक किंवा लढाऊ वृत्ती, लढायाच्या ठिकाणं अशी सगळी उष्ण, हा उष्ण ग्रह आहे, त्यामुळे उष्णतेचे विकार, उष्ण रवी कसा उष्ण आहे तसं, पण हा ग्रह रवीसारखा पोषक नाही आहे, तो उष्णतेचे आजार जबरदस्त देतो उष्णता असल्या कारणाने. आणि उष्ण हा सेनापती आहे. आणि आपण आता जे बघणार आहोत त्याचे जे कार्य किंवा त्याचं जे काय म्हणतो आपण त्याचा कशावर अंमल आहे, तर तो अतिशय तापट आहे, रागट, ताम रागीट, तामसी वृत्ती असलेला असा हा मंगळ ग्रह आहे. आणि याचा सगळ्या अंमल कुठे आहे? शस्त्रास्त्र, लढायाची ठिकाणं, युद्ध, संहार, नैसर्गिक आपत्ती, उष्णतेपासून ज्वालामुखी, ह्या सगळ्यावर त्याचा अंमल आहे. युद्ध, लढाया, महायुद्ध हे घडवणारा कोण आहे? तर मंगळ आहे. हां, आणि अविचारी आहे. मंगळाचे विचार हे अतिशय उथळ असतात. कसे असतात? विचारपूर्वक निर्णय नसतात, उथळ असतात, पण अतिशय धाडसी वृत्ती. सेनापती मंडळ धाडसी वृत्ती आलीच ना, धाडसी वृत्ती आहे. तेव्हा असा हा मंगळ जो आहे याची आपण आणखी माहिती बघूयात बरं का. मंगळाची माहिती आपण बघणार. आता जसं रविचंद्र बघितलं तसं मंगळाचे सुद्धा शरीरातले कुठले कुठले अवयव त्याच्या अंडर येतात, त्याच्या आधिपत्याखाली येतात, ते आता आपण बघणार आहोत. हां, गुप्तेंद्रिय बाह्यभाग, चेहरा, डोके, डावा कान, चव, नंतर नाक, मूत्राशय, गर्भाशय, प्रोस्टेट ग्रंथी, हे जे शरीरातले भाग आहेत त्याच्यावर त्याचा अंमल आहे. आता मंगळाचे आजार कसे? उष्णतेचे आजार. आता बघा आता हां, मंगळाचे आजार भाजणे, गळवे, खाज, पुरळ, गुप्तरोग, मूळव्याध, सर्व प्रकारचे ताप, देवी, कांजिण्या, अल्सर, मलेरिया, हर्निया, रक्तस्राव, आंत्रपुच्छ म्हणजे अपेंडिक्स आपण म्हणतो ते, नंतर विषबाधा, धनुर्वात, ट्युमर, स्नायूचे आजार, ह्या सगळ्या आजारांवर मंगळाचं आधिपत्य आहे. हां, यात बरेचसे आजार उष्णतेमुळेच होणारे आहेत. हां, आता आपण मंगळा म्हणजे मंगळाची लोकं कुठल्या व्यवसायात सापडतात, कुठल्या खात्यात सापडतात, कुठल्या क्षेत्रात सापडतात हे बघू. तर पोलीस, गुप्तहेर, सैनिक, सुरक्षा रक्षक, दंतवैद्य, नावी, स्टीलचे व्यापारी, वाफेचे इंजिन, लाल रंगावर रंगा रंगासंबंधीचे व्यवसाय, धंदे, उद्योग, धारदार हत्यार संबंधीचे धंदे, मशीन गन्स इत्यादीवर त्याचा अंमल आहे. म्हणजे ह्या ह्याच्या ह्या बाबतीतले जे व्यवसाय आहेत, व्यापार आहेत, धन धंदे आहेत, त्याच्यात मंगळाची लोकं सापडतात. हं? आता प्राणी, त्याचे प्राणी कोणते? वाघ, कोल्हा व शिकारी कुत्रे याच्यावर त्याचा अंमल आहे. आता वनस्पती कुठल्या आहेत? काटेरी झाडे, लाल रंगाची फळे व लसूण. लाल रंगावर पण त्याचं आधिपत्य आहे ना.
आता आपण मंगळाची ही इतर माहिती पाहिली, त्याचे अवयव, आजार, व्यवसाय, प्राणी, वनस्पती. तसं आणखीन एक गतीचा वगैरे आपण तक्ता बघूया. हां, मी लावते तक्ता. आता आपण काय करणार आहे, मंगळाची थोडी माहिती बघणार आहोत. हां, मंगळाला कुठल्या राशी आहेत? दोन, मेष आणि वृश्चिक. जसं चंद्राला आणि रवीला एक एक राशी आहेत, पण मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी यांना दोन दोन राशी. हां, आता त्याची नक्षत्र कुठली? मृगशीर्ष किंवा कोणी मृग म्हणतो. चित्रा आणि धनिष्ठा ही तीन नक्षत्र आणि ह्या दोन राशी मंगळाच्या आधिपत्याखाली येतात, हो की नाही? आता त्याला विंशोत्तरी महादशेमध्ये किती वर्षाचे हे दिले बरं? तर सात वर्ष दिलीत मंगळाला, सात वर्ष दिली आहेत. आणि त्याची गती गती काय आहे बरं? शून्य अंश ते एक अंश बेचाळीस कला इथपर्यंत त्याची गती असते. त्याच्यानंतर दिशा कुठली? दक्षिण. आणि तत्व कुठलं? अग्नितत्व. आणि एक रास भोगायला त्याला किती काळ लागतो? दीड महिना लागतो. जे आता तो जर सिंहेत असेल, सिंहेत दीड महिना असेल तर नंतर कुठे जाईल तो? कन्येत जाईल दीड महिना. नंतर कुठे जाईल? कन्यानंतर तुळेत दीड महिना जाईल. असं तो पूर्ण राशी, बारा राशी पूर्ण करेल. हं? आता रत्न कुठलं त्याचा? पोळं. पोळे असतात ना, ते त्याचं रत्न आहे. आणि त्याच्या दृष्टी किती आहे? तीन दृष्टी आहेत त्याला. एक चौथी दृष्टी, दुसरी सातवी दृष्टी आणि तिसरी आठवी दृष्टी. आता समजा पहिल्या स्थानात, पहिल्या भावामध्ये जर मंगळ आहे तर त्याची चौथी दृष्टी कुठे येईल? पहिल्या स्थानापासून चार स्थानं मोजा, एक, दोन, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ. चतुर्थावर त्याची चौथी दृष्टी. सप्तम दृष्टी कुठे पडेल? पहिल्या स्थानापासून सातवं स्थान मोजलं तर सप्तमावर पडेल आणि आठवं म्हणजे आठवं अष्टम स्थानावर पडेल. अशी ही त्याची दृष्टी आहे. हं, आता आज आपण काय पाहिलं? रवी, चंद्र, मंगळ ह्या तिन्ही ग्रहांची जास्तीत जास्त आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आता मला तुम्हाला असं सांगायचं आहे की पुढचे आपण जे हे करणार आहोत, बुध, गुरु आणि शुक्र हे तीन ग्रह आपण पुढच्या भागात घेणार आहोत. तर मला आणखीन एक तुम्हाला अशी विनंती करायची की जे आत्तापर्यंत जे तुम्ही भाग बघितले त्या भागामध्ये तुम्हाला काही अडचण आली, काही प्रश्न विचारायची वाटला तर तुम्ही ते प्रश्न कॉमेंट्सद्वारे मला विचारू शकता. मी आपल्याला अवश्य सहाय्य करेन किंवा नक्कीच तुम्हाला त्याची उत्तरं देईन. आणि आजचा भाग आपण इथेच संपूया. आपण सर्वांनी हा भाग पाहिलं त्याबद्दल अतिशय मी आपली आभारी आहे. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना पर्यंत पोहोचवा. धन्यवाद.